बघा, मुशी फ्राय चांगली झालेली आहे. ही आपण भाताबरोबर, भाकरी, चपातीबरोबर खाऊ शकतो, छान लागते. मी आज मुशीचं मावरं फ्राय करून दाखवणार आहे. मी हे मीडियम दोन मुशा घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून त्याचे हे काढून घेतलेले आहेत वरचे साले, आणि मी आता ह्याची तयारी करते. तीन चमचा मी गरम म्हणजे घरगुती मसाला घेतला आहे, तीन चमचे. त्याच्यात थोडं मी गरम मसाला घेतलेला आहे, लो कोकम घेतली आहे सात आठ बारीक करून, पीठ घेतलं आहे मी पा अर्धी वाटी पीठ घेतलं आहे आणि मीठ घेतलं आहे मी एक चमचा. मी आता कोकम बाजूला करून ठेवलं आहे. हे आता मी मिश्रण मिक्स करते. हे पूर्ण एक जीव करून घ्यायचं असं. हे मिश्रण मी आता मिक्स करून घेतलेलं आहे. मी आता गॅस पेटवला आहे, फॅन झाला तापत ठेवलेला आहे, तापत आलेला आहे. मी गॅस मीडियम करते. आता तेल टाकते मी. चांगले चारी बाजून मीठ, हे मसाला मीठ लागलं पाहिजे व्यवस्थित मिश्रण केलेलं हे. याला कोकणामध्ये मोरीचं मावरं बोलतात आणि हे तळून पण छान लागतं, मस्त लागतं हे. आणि त्याच्यामध्ये आता मी कोकम टाकणार आहे, त्याच्यामुळे त्याचं चांगला चव येतो, कोकमामुळे आंबटपणा येतो त्याच्यामध्ये. मी आता याच्यामध्ये कोकम बारीक करून घालते. बारीक केल्यामुळे त्याचं चांगलं त्याचं हे उतरेल रस म्हणजे कोकमाचं. आता हे मी मीडियम गॅसवर ठेवलेलं आहे, त्याच्यावर मी झाकण मारून ठेवणार आहे. मी आता झाकण लावून ठेवते वर. आता पाच मिनिटं होत आलेली आहेत. मी आता बघते एका बाजूने भाजली आहेत काय, तळली आहेत का. बघा छानपैकी वाफवले, वर वाफ चांगली आलेली आहे. हे बघा एका बाजू मस्तपैकी भाजली आहेत बघा, तळली गेली आहेत.
आपल्याला हे फ्राय करताना गॅस बारीकच करायचा आहे. मोठा गॅस केला तर ते आतमध्ये कच्चे राहू शकतात, चांगले भाजले जाणार नाही आतमध्ये. आणि हे फ्राय करताना तेल पण जास्त घालायचं नाही आपल्याला, तळतो तसं तेल घालायचं नाहीये. आता मी परतवली आहे. आता दुसऱ्या बाजूने पण चांगली भाजली पाहिजे, तळली पाहिजे, म्हणून मी आता झाकण लावून ठेवते. मी आता उघडते. हे बघा, छानपैकी तळले गेले आहेत दोन्ही बाजूने मस्तपैकी. मी आता गॅस बंद करते आणि ते काढते आता. बघा, मुशी फ्राय चांगली झालेली आहे. ही आपण भाताबरोबर, भाकरी, चपातीबरोबर खाऊ शकतो, छान लागते.